पखोरा येथील एका महिलेचा प्रसूतीदरम्यान अतिरक्तस्राव झाल्याने मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. तर या महिलेचा खराब रस्त्याने बळी घेतल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. स्वाती प्रमोद पदार, वय 25 वर्षे, राहणार पखोरा, तालुका गंगापूर असे घटनेतील मृत महिलेचे नाव आहे. रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास स्वाती यांना अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्यानंतर त्यांना घरातील महिलांच्या मदतीने त्यांची प्रसूती होऊन त्यांनी पुरुष जातीच्या बाळाला जन्म दिला. परंतु प्रसूतीदरम्यान अतिरक्तस्राव झाल्याने त्यांना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. नातेवाईकांनी स्वाती यांचा मृत्यू हा खराब रस्त्याने झाला असल्याचा आरोप केला आहे. इतर वाहने उपलब्ध नसल्याने स्वाती यांना गंगापूर येथे नातेवाईकांना ट्रॅक्टरमधून न्यावे लागले. हा ट्रॅक्टर खराब रस्त्यामुळे दोन ठिकाणी चिखलात फसला. परिणामी त्यांना गंगापूरकडे जाण्यास विलंब झाला. ट्रॅक्टर जर फसला नसता तर स्वाती यांना रुग्णालयात वेळेवर नेता आले असते आणि त्यांचा जीव वाचला असता. खराब रस्त्यामुळे स्वाती यांचा बळी गेल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.